नमस्कार सर्वांना. आजच्या कथेचं नाव आहे मंजुलिका रक्तचंद्राची शपथ. कथेचे लेखक आहे राहुल. आता कथेला सुरुवात करूया. सातपाटीच्या खोऱ्यात वसलेलं एक गाव होतं, शिवगड. निसर्गरम्य, हिरव्यागार डोंगरामध्ये वसलेलं. पण गावकऱ्यांच्या मनात एक अंधुक भीती घर करून होती. त्या गावात एक जुनी पण राजेशाही हवेली होती, राणीसाहेबांचा वाडा. गावात सांगितलं जायचं की तिथे एक आत्मा अजूनही झुलतो, जो रक्तचंद्राच्या रात्री जागृत होतो. आकांक्षा पुण्याहून आलेली एक तरुण इतिहास संशोधक होती. तिला जुन्या वाड्यांचा अभ्यास करायचा होता आणि तिला शिवगडमधील राणीसाहेब वाड्याची माहिती मिळाली होती. गावकऱ्यांनी तिला इशारा दिला, तिथं जाऊ नका बाई, तिथं मंजुलिका आहे. पण आकांक्षा हसली. भूतभूत हे सगळं गावकऱ्यांचा अंधश्रद्धा आहे, असं म्हणून ती वाड्याच्या दिशेने निघाली. संध्याकाळ होत चालली होती. सूर्य डोंगराआड लपत होता. आकांक्षा जेव्हा वाड्यात शिरली तेव्हा एक थंड वाऱ्याचा झोत तिच्या अंगावर आला. दार आपोआप कर्कश आवाजात उघडलं. आत शिरताच एक जुन्या काळातील सुगंध जाणवला. चंदन, माती आणि जळालेल्या वासाचं मिश्रण. आकांक्षाने कॅमेरा सुरू केला. टिपणं लिहायला लागली. पण वाड्यातल्या आतल्या खोलीत एक झुला लटकतोय आणि तो हळूवार झुलत होता, जणू कोणी त्यावर बसलेलं होतं. तिने पाहिलं, झुल्यावर एक साडीने झाकलेली स्त्री बसलेली होती. केस पाठीवर मोकळे आणि पाय हवेत न हलणारे. आकांक्षाचं रक्त गोठलं. तू इथं का आलीस? एक कुजबूज कानात ऐकू आली. ती मागे वळली. कोणीच नव्हतं. झुला आता बंद झाला होता. दुसऱ्या दिवशी आकांक्षाला वाड्यातल्या आतल्या खोलीत एक जुनी संदूक सापडली. त्यात होती एक हाताने लिहिलेली डायरी. त्यावर नाव होतं राजकुमारी मंजुलिका, 1857. ती डायरी वाचताना समोर आलं की मंजुलिका ही राणीसाहेबांची मुलगी होती. सुंदर, हुशार, पण एका राजपुत्रावर प्रेम करत होती आणि तिचं लग्न ठरवण्यात आलं होतं दुसऱ्या माणसाशी. त्या रात्री रक्तचंद्र आला आणि मंजुलिकेचा खून झाला.
तेव्हापासून दर रक्तचंद्राच्या रात्री ती आत्मारूपात परत येते. आकांक्षा त्या भयावह रात्रीनंतरही वाड्यातच राहिली. पहाटेच्या कुंदप्रकाशात वाडा अधिकच गूढ वाटत होता. हरेक भिंतीवर वर्षानुवर्षांची धूळ, जाळी झालेली खिडकी आणि जमिनीवर पडलेली कोरडी पाने या सगळ्यात एक न सांगता येणारा शापित शांततेचा थर पसरलेला होता. तिच्या डोळ्यांसमोर वारंवार रात्री दिसलेली ती स्त्री, झुल्यावरचा क्षण आणि कानात घुमणारा तो आवाज, "तू इथे का आलीस?" आकांक्षाने परत ती जुनी डायरी उघडली. अक्षर मोडकी तोडकी, पण स्पष्ट होती. आज बाबा माझं लग्न ठरवत आहेत, पण माझं हृदय श्रीकांतमध्ये अडकलेलं आहे. जर मला परक्या माणसाशी जबरदस्तीनं जोडण्याचा प्रयत्न केला, तर मी या झुल्यावरून उडी घेईन आणि मी या वाड्याला शपथ देईन, हा झुला केवळ माझ्यासाठी असेल आणि जे कोणी हृदयात भीती न बाळगता या वाड्यात पाऊल ठेवेल, त्यांना मी कधीच परत जाऊ देणार नाही. आकांक्षाच्या अंगावर शहारे आले. संध्याकाळी आकांक्षा गावात उतरली. एका चहा टपरीवर तिनं त्या वाड्याविषयी चौकशी केली. तिथं बसलेला एक वृद्ध हरिभाऊ थोडा वेळ शांत राहिला. मग तो म्हणाला, "बाई, तो वाडा आणि ती मंजुलिका सगळ्यांना माहिती आहे, पण कोणीच त्या वाड्यात जात नाही. तुमचं धैर्य आमच्या गावात फारसं टिकणार नाही. जे आज गेले ते परत आले नाहीत." आकांक्षा विचारात पडली. त्या रात्री आकांक्षा पुन्हा वाड्यात परतली. यावेळी तिनं कॅमेरा, माईक आणि नाईट व्हिजन उपकरणे घेतली. तिचं उद्दिष्ट एकच होतं, मंजुलिकेच्या आत्म्याचा पुरावा मिळवणं. वाडा शिरताच पुन्हा थंड वाऱ्याचा झोट. मग अचानक झुला हलू लागला आणि समोरच्या आरशात दिसलं मंजुलिका. ती लाल साडीत, पाय न दिसणारी, डोळ्यात क्रूर ज्वाला घेऊन थेट आकांक्षेच्या समोर उभी होती. "माझा झुला, माझं वाडं, तुझं इथे काय काम?" झुल्यावर बसलेली मंजुलिका समोरच्या आरशातून आकांक्षेकडे रोखून पाहत होती. तिचा चेहरा कोमल, पण डोळे भेदक आणि अग्निसदृश. तिच्या अस्तित्वातून एक विचित्र शीतलता पसरत होती. आरशाच्या पलीकडून मंजुलिकेचा आवाज येऊ लागला. "माझा शाप भंग करण्याचा प्रयत्न करशील तर तू देखील या वाड्याचा एक भाग होशील, कायमचा." आकांक्षा पाय लटपटत मागे सरकली, पण आरशातील मंजुलिका हलली नाही. मात्र आरशाच्या काठाशी रक्ताच्या थेंबांचा ओलावा दिसत होता आणि त्यावर लिहिलं होतं, रक्तचंद्र पुन्हा उगम पावेल आणि माझी काहिली परत फोफावेल.
पुढील दिवशी आकांक्षा निर्धाराने वाड्याचा कोपरा न कोपरा शोधू लागली. एका गठ्ठ धुळीत दालनात देव्हाऱ्यामागे तिला एक गुप्त दार सापडलं. लोखंडी, जड आणि काळसर. मोठ्या कष्टानं तिनं ते उघडलं. त्या खोलीत वाळलेली फुलं, जुन्या काळातील साडीचे तुकडे आणि एका पुरातन आरतीच्या तबकात एक भस्म झालेला हार ठेवलेलं होतं. आणि समोर भिंतीवर कोरलेले होते तीन शब्द: श्राप, शपथ, शांतता. ती जागा म्हणजे मंजुलिकेच्या आत्म्याचा वास्तव्य असल्याची प्रचिती होती. आकांक्षाने त्या वाड्याच्या मागच्या कागदपत्रांचा शोध घेतला. गावाच्या जुन्या दफ्तरी नोंदीत तिला एक गोपनीय दस्तावेज सापडलं, मंजुलिकेचा न्याय. त्यात लिहिलं होतं की 1857 साली राजपुत्र श्रीकांत आणि मंजुलिका यांचं गुपित प्रेम उघड झाल्यानंतर राणीसाहेबांनी ती अमानुष शिक्षा दिली. तिला झुल्यावर बांधून वाड्याच्या समोर गूढ अग्नीमध्ये फेकलं गेलं. त्यावेळी रक्तचंद्र होता आणि त्या रात्री मंजुलिकेने वचन दिलं की या अन्यायाचा सूड घेतल्याशिवाय ती मुक्तच होणार नाही. त्या रात्री आकाशात पुन्हा एकदा रक्तचंद्र उगवला. वाड्यात पुन्हा विचित्र हालचाली सुरू झाल्या. दारे आपोआप आपटू लागली, आरसे हादरू लागले आणि प्रत्येक कोपऱ्यातून मंजुलिकेची हळूवार कुजबूज ऐकू येऊ लागली. मी येतीये, न्याय मागायला येतीये. जोपर्यंत माझ्या वेदनेचा शेवट होत नाही, तोपर्यंत या वाड्यात कोणताही जीव शांत झोप घेऊ शकणार नाही. त्या रात्रीचा चंद्र लालसर होऊन आकाशात स्थिरावला होता. हवेमध्ये एक विचित्र भारलं असं काहीतरी जाणवत होतं, जणू निसर्गही भयात थरथरत होता. वाड्याच्या समोरील झाडं एकामेकांवर आदळत होती. आकाश गडगडत होतं, पण पाऊस नाही, वारा नाही, फक्त मंजुलिकेचा शाप हवा फाडून फिरत होता. आकांक्षाने आपल्या कॅमेऱ्याची नोंद चालू ठेवली. ती वाड्याच्या आतल्या गाभाऱ्यात गेली, जिथे झुला लटकत होता आणि आज पहिल्यांदाच त्या झुल्यावर कोणीतरी स्पष्टपणे बसलेलं दिसलं. ती स्त्री, मंजुलिका, आता आकांक्षेच्या समोर उभी होती. लाल रेशमी साडी, मोकळे केस, पाय न दिसणारे आणि हातात एक सोन्याचं नथनीचं डिब्बा. ती धीम्या स्वरात बोलली, मी या वाड्यात न्यायाच्या प्रतीक्षेत 1600 वर्ष थांबले. तू आलीस आणि मी तुझ्या शरीरात प्रवेश करू शकते. पण जर तू माझ्या मृत्यूचं सत्य उघडलंस तर मला शांती लाभेल. आकांक्षा घाबरली, पण तिच्या डोळ्यात भीतीपेक्षा जास्त होती जिज्ञासा आणि सहानुभूती. तिने गावातील जुनी विहीर तपासली, कारण त्या विहिरीला मृत्यूकुंड असं गावकरी म्हणत. विहिरीच्या तळाशी एक हाडांची मांडणी आणि राजपुत्र श्रीकांताचा पितांबरी कपडा मिळाला. आकांक्षा समजून गेली, मंजुलिका आणि श्रीकांत या दोघांचा खून करण्यात आला होता वाड्याच्या इज्जतीच्या नावाखाली. त्या काळात हे सत्य लपवण्यात आलं आणि मंजुलिका दोषिणी ठरली.
आकांक्षाने त्या सोन्याच्या डिब्यातील नथ उजळत मंजुलिकेच्या आत्म्याला समोर उभं केलं आणि म्हणाली, तुझा शाप तुझ्या रक्ताने नाही, तर या समाजाच्या पापांनीही निर्माण झालाय. आज मी तुला मुक्त करत आहे. ती दिवा लावून दोघांच्या स्मृतींचं तर्पण करू लागली. मंत्रोच्चार, धूप आणि हळदी कुंकवाच्या वासात वाड्याच्या हवेमध्ये बदल जाणवायला लागला. त्या झुल्यावर मंजुलिका हळूहळू विरघळत गेली. माझं वेदनांनी भरलेलं मन आता शांत झोप घेईल, पण कोणीतरी पुन्हा हा शाप जागा केला तर मी पुन्हा येईन. दुसऱ्या दिवशी वाडा जणू स्वच्छ वाटू लागला. झाडं स्थिर होती, झुला आता थांबलेला होता आणि आरशात काहीच प्रतिबिंब नव्हतं. फक्त मोकळं आकाश आणि एका आत्म्याची शांत झालेली कहाणी. आकांक्षा गाव सोडताना थांबून वळून पाहते आणि नकळत तिच्या ओठांवर एक स्मित असतं.
आकांक्षा पुण्याला परत आली होती. तिने आपली सर्व नोंदवही, फोटो आणि कॅमेरा एका फोल्डरमध्ये जतन करून ठेवले. मित्रांनी विचारले, "काय ग, काही सापडलं का त्या वाड्यात?" ती केवळ हसून म्हणाली, "कधीकधी सत्य म्हणजे केवळ शांततेची गरज असते." पण तिच्या डोळ्यात अजूनही काहीतरी न सांगता येणारं खोल गूढ लपलेलं होतं. एक रात्री आकांक्षा कॅमेरा चाचपत होती. शेवटचं फुटेज प्ले करताना अचानक काही विचित्र दृश्य दिसू लागलं, जी तिला प्रत्यक्ष त्या दृश्यी जाणवलीच नव्हती. तिच्या मागे झुल्यावर मंजुलिका नव्हे, तर तिचंच स्वतःचं प्रतिबिंब बसलेलं होतं. हो, आकांक्षाचं स्वतःचं प्रतिबिंब. पण डोळे पूर्ण काळे, चेहऱ्यावर एक भीषण स्मित आणि आरशातून झुल्यावर झुलणाऱ्या आत्म्यासारखं वागणारं. त्या रात्री तिला एक जुना लँडलाईन फोन वाजताना जाणवला, ज्या फोनची वायरच तुटलेली होती. तिने रिसिव्हर उचलला. फक्त एकच वाक्य ऐकू आलं, "तुझं शरीर माझं आहे आता आणि तुझं मन वाड्यातच अडकलंय." फोन कट झाला आणि खिडकीबाहेर एका इमारतीच्या छायेत झुल्यासारखी हलणारी आकृती दिसली. पुण्यात आकांक्षाच्या आजूबाजूला विचित्र घटना घडू लागल्या. दिवे आपोआप बंद व्हायचे, आरशात अर्धवट दुसरं प्रतिबिंब दिसायचं आणि तिच्या झोपेच्या वेळी कोणीतरी कुजबूज करतंय असा भास यायचा. ती मुक्त झाली नव्हती. मंजुलिकेने शरीर सोडलं नव्हतं, केवळ रूप बदललं होतं. शेवटच्या दृश्यात आकांक्षा एका आरशासमोर उभी असते. ती स्वतःशी बोलतीये, पण आरशातलं तिचं प्रतिबिंब हलत नाही.
मग हळूहळू आरशातली आकृती डोळे मिटते. डोकं वाकवत म्हणते, शाप फक्त उच्चाराने सुटत नाही, तो तर रक्ताने लिहिलेला असतो. नाही, कारण शापित आत्मे कधीच झोपत नाहीत. ते केवळ वाट पाहत असतात, दुसऱ्या शरीराची, दुसऱ्या चुकांची आणि दुसऱ्या रक्तचंद्राची.
शिवगडचा वाडा आजही तसाच उभा आहे, काळाच्या गर्द झाडीत हरवलेला. गावकऱ्यांच्या मनात अजूनही कुजबूज आहे, पण कोणी उघडपणे बोलत नाही. कारण त्यांना ठाऊक आहे, त्या वाड्याने एक शिक्षण दिलं. शाप फक्त चुकांवर असतो आणि सत्यावर मौन ते सगळ्यात मोठं पाप असतं. आकांक्षा गायब झाली. तिच्या कॅमेऱ्यात नोंदलेली फाईल शेवटी यूट्यूबवर एका अरामिक चॅनलवर अपलोड झाली. Mrunmayee, the last recording of Shivgad Wada. तेव्हापासून कोणीतरी म्हणतंय की झुला अजूनही हलतोय. कदाचित मंजुलिका आता एका नव्या रूपात परतलीय.